जे कार्यकर्तृत्व आहे आणि कांदा याच्यामुळे किती वांदे झाले हे आपण पाहिलं आहे, किती सरकार त्या निमित्ताने पडलं आहे. विशेष करून आम्हाला आठवतं, सुषमा स्वराज मुख्यमंत्री असताना कांद्याचे भाव वधारल्यामुळे तिथली त्यांची सरकार जी येता येता राहिली किंवा असलेली सरकार पडली, ही वास्तविकता जी आहे, अशा ह्या कांदा ह्या विषयाला समजून घ्यावं. आणि लासलगाव सारखी APMC ज्याचं खऱ्या अर्थाने नाव आणि इथे जे संघटितपणा आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे तो देखील वाखाणण्याजोगा आहे. म्हणून कांद्याचे जर भाव पडले तर तुम्ही जे जे काही सगळं करता तशी जर आम्हाला करण्याची गरज पडली तर तिथूनही देखील शेतकऱ्यांकडून काही शिकून जावं अशा पद्धतीचा देखील एक उद्देश होता. पण इथे कुठंही व्यापाऱ्यांच्याकडून म्हणा, शेतकऱ्यांच्याकडून ज्याही पद्धतीच्या शेतकऱ्यांना मदत केल्या जाते APMCच्याकडून विशेष करून, तिथे देखील आमचे APMC कुठेतरी कमी पडतात. आणि म्हणून या आजच्या भेटीच्या माध्यमातून नक्कीच आम्ही सर्वजण काही ना काही शिकून जात आहे याचा मनामध्ये आम्हाला नक्कीच अभिमान आहे. आता नाही, ताईंनी सांगितलं, त्या 4 टर्म इथे सभापती त्या निमित्ताने राहिला आहे आणि विशेष करून निर्यात कांद्याची जोपर्यंत होत नाही किंबहुना निर्यातक्षम केंद्र सरकारचं राज्य सरकारचं धोरण होत नाही तोपर्यंत आपल्या शेतकऱ्याचा कांदा हा पाहिजे तसा त्याला भाव मिळणार नाही. आज आपण पाहिलं की सह्याद्रीच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या परिसरातल्या सर्व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना निर्यात करून फार मोठी मिळकत मिळण्याच्या दृष्टीने मदत झाली आहे. त्याच पद्धतीने आपल्या ह्या APMC मध्ये जो न खपलेला संत्रा आहे किंवा व्यापाऱ्यांकडे पडत असलेला संत्रा याला निर्यात करण्यासाठी, आणि एक आपल्यामध्ये सर्वांमध्ये हे राहते की आमदार म्हणजे काही एका मतदारसंघातून राहते, आम्ही महाराष्ट्राच्या विधिमंडळातले सदस्य आहोत. त्या निमित्ताने जर वेळ पडली तर आम्ही बाकीच्या भागातले, बाकीच्या परिसरातले जे काही प्रश्न आहेत नक्कीच आम्ही आवाज उठवू शकतो. आणि आपल्या या कांद्याच्या संदर्भामध्ये आम्ही ऐकत आलो सन्माननीय भुजबळ साहेब ज्या पोटतिडकीने बोलतात आणि त्या निमित्ताने कांद्याला वारंवार अडचणीतून वाचवण्याच्या संदर्भामध्ये आपल्या उत्तर महाराष्ट्रातले विविध नेते जे कार्य करतात त्याच्या आवाजाला अजून मोठा आवाज करण्यासाठी आम्ही विदर्भातले लोक देखील नक्कीच एकत्रित येऊ. सन्माननीय पियुषजी गोयल जे की वाणिज्य मंत्री आहे आणि त्यांच्या अखत्यारीत हा निर्यात हा विषय येतो.
आमच्या नागपूरचे असलेले गडकरी साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून जास्ती आपली जी शेतकऱ्यांची मागणी आहे ती प्रभावीपणे पियुष गोयलांपर्यंत कशी काय पोहोचू शकतो या संदर्भामध्ये आम्ही नक्कीच, शेवटी काय दोघंही जण शनिवार रविवारी नागपुरात असतात, पण बाकीच्यांच्या तुलनेमध्ये आम्हाला त्यांचं डोकं खाण्याची जास्ती संधी मिळते. तर आम्ही संत्रा, मोसंबीच्या, कापसाच्या आणि सोयाबीनच्या सोबत कांद्याचा देखील विषय त्यांच्या कानावर वारंवार टाकू आणि आम्हाला खात्री आहे का त्या माध्यमातून, पियुष गोयलांच्या माध्यमातून आपला हा जो विषय आहे नक्कीच काही ना काही समोर रेटण्यामध्ये आमचे प्रयत्न राहतील. शेवटी आम्हाला जे वाटतं की फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचा सर्वात जास्ती फायदा तुम्ही लोकांनी घेतला, सहकारी तत्वाचा फायदा ह्या भागातल्या लोकांनी जास्तीत जास्त घेतला आणि पणन हे तर आम्हाला कुठं फायदा त्याचा मिळतच नाही, तो देखील आपण अतिशय चांगल्या रीतीने करून घेता. आणि म्हणून नाफेड सारखा जो विषय आहे आणि आपले जे खासदार इच्छे असतील किंवा आपलं जे नेतृत्व दिल्लीमध्ये कार्यक्षम आहे त्या सर्वांच्या माध्यमातून जर नाफेडचा हा विषय आपण मार्गी लावला तर नक्कीच त्याच्यामध्ये मदत होणार आहे. आणि नाफेड आणि पणन ह्या दोघा संयुक्तिक विद्यमाने जर आपल्या APMC लासलगावची जर निवड झाली तर मला खात्री आहे की शेतकऱ्यांना ज्या पडेल भावाचा गैरफायदा म्हणजे हे मिळतो, नुकसान होतं, ते होणार नाही. त्यासाठी देखील माझ्याकडून काही शक्य असेल तर नक्कीच ते आम्ही करू असा विश्वास आजच्या दिवशी देतो. सर्व सन्मान्य सभापती, उपसभापती आणि संचालक मंडळांनी आमच्या शिष्टमंडळाचं माझं जे स्वागत केलं, आदरातिथ्य केलं, त्यांचं विदर्भातल्या शेतकऱ्यांच्याकडून मनपूर्वक अभिनंदन.
सर्व शिष्टमंडळ लासलगाव बाजार समितीमध्ये भेट देण्यासाठी आले. सर्वप्रथम तुम्ही लासलगाव आणि संपूर्ण परिसराच्या वतीने त्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. निश्चितच याआधी आता अनेकांनी आपली आपली मतं मांडली असतील. खऱ्या अर्थानं शासन दरबारावर असलेले प्रलंबित प्रश्न, शेतकऱ्यांच्या वतीने अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे निघतात, परंतु त्याचा शेवट कुठंतरी होताना दिसत नाही. आणि म्हणून साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही निश्चितच तुमच्याकडे बघितल्यावर वाटतं की तुम्ही या राज्याचे मंत्री एक दिवस नक्कीच होणारच आहेत आणि तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, कारण की तुम्ही ग्राउंड लेवलला काम केलेली तुम्ही सर्व माणसं आहात, तर तुमच्या माध्यमातून त्या सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न निश्चित मांडले जातील आणि त्यांना योग्य असा न्याय देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी कराल. खऱ्या अर्थानं साहेब, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या बद्दल हा सर्वात जर बघितला तर बाजारभाव खऱ्या अर्थानं हा कळीचा मुद्दा सातत्याने राहिलेला आहे. कांदा असेल किंवा इतर कुठलेही पीक असो, त्यातले कांदा हा जो आहे काय हा सातत्याने प्रकाश झोतात राहिलेला हे पीक आहे. त्याच्याकडं एक राजकीय पीक म्हणून त्या ठिकाणी बघितलं जातं. त्याचे परिणाम अनेक सत्तांतर होण्यासाठी झालेले आहेत आणि म्हणून या पिकासंदर्भात अत्यंत संवेदनशील त्या ठिकाणी केंद्र असेल, राज्य शासन असेल, ही सातत्याने राहत असतात. आणि म्हणून आमची तुम्हाला विनंती की ज्या पद्धतीने संवेदनता बाजारभाव वाढल्यावर दाखवली जाते तेवढीच संवेदनता बाजारभाव कमी झाल्यावर सुद्धा दाखवली जाईल, एवढीच अपेक्षा या निमित्ताने करतो. आपण आलात त्याबद्दल आपले आभार.
व्यापारी म्हणून ती संस्था जर डायरेक्ट जर ती आपल्या लिलावामध्ये जर उतरली तर त्याच्यामध्ये बराचसा फायदा हा शेतकऱ्यांसाठी होऊ शकतो. कारण जर नाफेड उतरल्यामुळे काय काय होतं की जवळजवळ 200-300 रुपयाचा हा निश्चित हा फरक, म्हणजे कॉम्पिटिशन वाढते, स्पर्धा वाढते आणि त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला त्याचा शेतकऱ्यांसाठी जास्त फायदा करून देता येईल. आणि ही वर्षानुवर्षे असलेली मागणी, म्हणजे जो हा 40-50 वर्षापासूनचा विषय आहे. कारण नाफेड प्रत्येक वेळेला, कारण त्यांचे मागे आपले केदारनाथ आहेत देवळाचे, ते सुद्धा आता डायरेक्टर आहेत ते आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ आता इथे आलं होतं मागच्या महिन्यामध्ये, तर त्यांना सुद्धा आम्ही हेच सांगितलं की प्रत्येक वेळेला काय होतं, नाफेड उतरते पण मग बाहेर त्यांच्या ज्या संलग्नित संस्था असतात त्याच्यामार्फत त्या म्हणजे खरेदी केल्या जातात आणि त्याचा जो निश्चित जो परिणाम व्हायला पाहिजे तो होत नाही. जर मग डायरेक्ट बाजार समितीमध्ये इतर आदर व्यापाऱ्यांच्या बरोबरीने जर नाफेड उतरलं तर त्याचा निश्चित हा फायदा डायरेक्ट हा शेतकऱ्यांसाठी होईल. तर हा एक विषय एक होता. आणि त्यानंतर एक आपलं जे निर्यात धोरण, म्हणजे आता आपण बाकीचे सगळे आता हे करतात, आम्ही एक समिती बनवलेली आहे. एक चार परवाच एक बातमी आली की आपल्या महाराष्ट्र सरकारने एक पाशाभाऊ पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवलेली आहे आणि त्यांच्या अंतर्गत 17 संचालक सदस्य त्यांनी निवडलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीला आणि सोलापूर बाजार समिती या दोघांचे सभापती म्हणजे दोघांच्या त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे. तर ह्या समितीचा मला असं वाटतं फायदा हा होईल की जे आपले संलग्नित, कारण कांदा हा विषय असा आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 70% कांदा आपल्या उत्तर महाराष्ट्रामधून म्हणजे हा जातो आणि नाशिक जिल्ह्यामधून जवळजवळ 50% जातो. तर हा कांद्याचा हा जर प्रश्न सोडवायचा असेल तर निश्चित आपल्या लासलगाव बाजार समितीच्या अंतर्गत जे प्रश्न ते मांडले जर मला एक तो वाटतं फरक पडेल. आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून जर ही गोष्ट म्हणजे एक तर हा कांदा प्रश्न झाला आणि एक नाफेडचा प्रश्न झाला, हे दोन खूप महत्त्वाचे विषय आहे आणि त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा आपल्या शेतकऱ्यांवर होतो. कारण आपल्याला माहीत आहे की ज्या वेळेला शेतकरी कांदा हा जेव्हा लावतो तो कमीत कमी त्याचा खर्च हा कमीत कमी मिनिमम आपण म्हणलं तरी एक 1500 रुपये क्विंटल मागे होतो. आणि त्याचा जेव्हा भाव, जेव्हा कांदा हा बाजार समितीमध्ये येतो, त्याचा कांदा हा जर 1000 रुपयाच्या खाली 1500च्या जर खाली जर आला तर मग त्याला त्याचं काहीच होत नाही, खर्च सुद्धा निघत नाही. तर मग कमीत कमी तो अंतर्भूत आपण म्हणतो ना की जर आधारभूत ही किंमत जर 2000 रुपये जर ठरवली तर मग तो खर्च निघून त्याला पुढच्या याच्यासाठी भांडवलीसाठी पैसे मिळू शकतात. तर मला निश्चित वाटतं हे जे दोन्ही प्रश्न तुमच्या माध्यमातून जर सोडवण्यात आले तर खूप एक चांगला एक उपक्रम होईल. आणि मी पुन्हा एकदा तुमचा आमच्या सगळे आमच्या इथे शेतकरी बंधू आलेले आहेत, व्यापारी बंधू आहेत आणि
मतदारसंघाचे उच्च विद्याविभूषित आणि कार्यक्षम लोकप्रिय आमदार डॉक्टर आशिषरावजी देशमुख साहेब यांचं लासलगावच्या पुण्यनगरीत हार्दिक स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव साहेब, आमची ही बाजार समिती खूप जुनी आहे आणि स्वरूपात इथे अदा केले जातात. बाजारभाव देखील चांगला मिळतो. काही केंद्र सरकारच्या किंवा इतर काही धोरणांमुळे कधी कधी इम्पॅक्ट पडतो, त्याचा परिणाम बाजारावर होतो आणि त्याच्या परिणाम स्वरूपात शेतकरी आंदोलन वगैरे करतात. तर ह्या गोष्टी वरच्या पॉलिसी लेवलच्या आहे. आमची, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आहात, आमची तुमच्याकडे मागणी अशी आहे की कांद्याच्या निर्यातीच्या बाबत जे धोरणं आहे ते स्थिर स्थावर करण्याची गरज आहे. वारंवार निर्यातीवर निर्यात शुल्क लावणे किंवा निर्यात बंद करणे या स्वरूपाचे प्रकार जर थोडे कमी झाले तर शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव आमच्या इथे मिळू शकतील अशी आमची मागणी आहे. आमचा कांदा निश्चितच इतर कुठल्याही जिल्ह्यापेक्षा आमच्या कांद्याची क्वालिटी, टेस्ट सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. परदेशात सुद्धा मोठ्या प्रमाणात डिमांड आहे. फक्त थोड्याशा पॉलिसी जर चेंज केल्या तर शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होईल. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही वरिष्ठापर्यंत चर्चा करून यातून काहीतरी मार्ग काढावा, कारण हा दरवर्षीचा प्रश्न असतो. कांद्याची निर्यात बंदी झाली की खाली आंदोलन होतात, पेपरला बातम्या जातात, त्याचा केंद्रापर्यंत दखल घ्यावा लागते, बऱ्याचशा गोष्टी होतात. निर्यात शुल्क, निर्यात बंदी या विषयावर एक ठोस असं धोरण केंद्र सरकारने जाहीर करण्याची गरज आहे. तुमच्या माध्यमातून तुम्ही एवढं काम केल्यास आमच्या शेतकऱ्यांना निश्चित त्याचा फायदा होईल.